नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. EPFOने दिला कोट्यावधी सदस्यांना दिलासा. क्लेम सेटलमेंटसाठी आता ही कागदपत्रे द्यावी लागणार नाहीत. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. EPFOने आपल्या करोडो सदस्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. काही प्रकरणामध्ये रद्द केलेल्या चेकबुकचा फोटो किंवा बँक पासबुक अपलोड करणे यापुढे आता आवश्यक असणार नाही. EPFOने असेही म्हटले आहे की ज्या प्रकरणामध्ये इतर सर्व अटींची पूर्तता केली जाते, तेथे आता क्लेम सेटलमेंट प्रक्रियेदरम्यान चेकबुक किंवा बँक पासबुकचा फोटो अपलोड करण्यास सूट दिली जाणार आहे. यामुळे आता ऑनलाईन दाखल केलेले दावे लवकरच कर्मचाऱ्यांना मिळण्यास मदत होणार आहे. EPFOने 28 मे रोजी जारी केलेल्या परिपत्रकात ही माहिती दिली आहे. ऑनलाईन दाखल केलेले दावे आता लवकर निकाली काढण्यासाठी चेक किंवा बँक पासबुकचा फोटो अपलोड न केल्यामुळे नाकारल्या जाणाऱ्या दाव्यांची संख्या कमी करण्यासाठी हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. क्लेम सेटलमेंटच्या बाबतीत आता बँक KYC online असणार आहे. त्यावर संबंधित संस्थांच्या अधिकृत व्यक्तीची डिजिटल स्वाक्षरीही असणार आहे. आता अशा परिस्थितीत कर्मचाऱ्याला चेकबुक किंवा बँक पासबुकची फोटो अपलोड करण्याची गरजही भासणार नाही. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने आपल्या सर्व प्रादेशिक कार्यालयाला या नवीन नियमाबद्दल माहिती दिलेली आहे. नवीन सॉफ्टवेअर अंतर्गत आता संबंधित एक संदेश येईल की बँकेने पडताळणी केलेली आहे आणि हा दावा प्रक्रिया करण्यायोग्य आहे किंवा नाही. त्याचवेळी या प्रकरणात चेकबुक किंवा बँक पासबुकचा फोटो अपलोड करण्याची आवश्यकता आहे किंवा नाही, असाही संदेश आता सदस्यांना मिळणार आहे. काही काळानंतर जेव्हा वेबसाईटवर दावा निकाली काढण्याची प्रक्रिया सुरू होईल, तेव्हा त्यात एक वेगळा रंग दिसेल. तो रंग पाहून संबंधित ग्राहकाला समजेल की या प्रकरणात चेकबुक किंवा बँकेच्या पासबुकचा फोटो अपलोड करण्याची गरज नाही. जोपर्यंत कलर कोडिंग होत नाही, तोपर्यंत या प्रकरणात चेक किंवा बँकेच्या पासबुकचा फोटो लावणे बंधनकारक आहे किंवा नाही, याची काळजी मात्र आता EPFO सदस्यांना घ्यावी लागणार आहे. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह, तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.